आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून अहमदनगर शहरातील लालटाकी न्यू आर्ट्स कॉलेज परिसर तसेच दिल्ली गेटपर्यंतचा रस्ता कॉंक्रिटीकरण कामाचा शुभारंभ शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अंबादास पंधाडे यांच्या हस्ते संपन्न झालाय. प्राध्यापक अरविंद शिंदे, युवराज शिंदे, अनिल शेकटकर, अजय साळवे, डॉक्टर अभिजित पाठक, प्राचार्य सागडे, प्राचार्य तांबे, सूरज जाधव, सारंग पंधाडे, अंकुश मोहिते, पोपट पाथरे, शिवाजी साबळे, रवी दंडी, बाळकृष्ण जगधने, नितीन मरकड, यशवंत तोडमल, सनी कांबळे, सचिन भुतारे, बजरंग भुतारे, हरिभाऊ एलदंडी, चेतन अर्कल, परेश पुरोहित, आनंद पुंड, मदन पुरोहित, अनमल वाडेकर आदी उपस्थित होते. तर राज्य सरकारच्या माध्यमातून नगर शहर विकासासाठी पहिल्यांदाच एवढा मोठा निधी मिळालाय. त्यामुळे आता नगर शहरात ठिकठिकाणी रस्त्यांची कामं सुरू आहे. भूमिपूजन कार्यक्रमानिमित्त फिरत असताना नगरकर विकास कामांचं स्वागत करताना दिसून येत आहेत. त्यामुळे केलेल्या कामाचं समाधान मिळत आहे आणि या माध्यमातून ऊर्जा, प्रोत्साहन मिळत आहे, अधिक काम करण्याची प्रेरणा मिळते, असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं.
आमदार, तरुण तडफदार आमदार माननीय संग्राम भैया जगताप साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. मी महाविद्यालयाच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं प्रथमतः त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. या प्रसंगी आमच्या लॉ कॉलेजचे प्राचार्य तांबे सर, त्याचबरोबर कोंढरे सर, कोंढरे साहेब, त्याचबरोबर आमचे उपप्राचार्य, त्याचबरोबर शिवाजी साबळे सर, संतोष कानडे, विद्यार्थी नेते गजेंद्र भांडवलकर हे सर्वजण उपस्थित आहेत. अभिजित खोसे आहेत, त्याचबरोबर सागरजी शिंदे आहेत, हे सर्वांच्या उपस्थिती, धनु जाधव आहेत. तर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हा जो मोठा काम घेतलेला आहे, काय काम आहे तर हे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, दिल्ली गेट पासून तर आपण पत्रकार चौक, आपो हत्ती चौक असे जे विविध टप्पे कामाचे आदरणीय संग्राम भैया जगताप यांनी घेतलेले आहेत. खरं तर आपल्या कॉलेजचा याच्यामध्ये सुद्धा फायदा असा आहे की आपल्या जे येणारे जाणारे आहेत शहरातून आणि या रोडने जे कम्युटर्स आहेत, प्रवासी आहेत, तर यांना अतिशय सुखकारक प्रवास होण्यासाठी की हा रोडचं काम त्यांनी घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की महाविद्यालयाच्या वेळोवेळी जे नगरपालिकेकडे कामं असतात, आमदार भैयांकडे असतात, तर हे कामांचा जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याकडं मागणी करतो तर कुठलंही काम प्रलंबित न राहता ताबडतोब ते काम होतं.
तर या मागच्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले आणि सगळ्यांच्या प्रयत्नातून आज कुठंतरी आपल्याला शहरामध्ये आपली गल्ली बोळ जरी असली, हे साबळे सर जिथं राहतात तांबे सर वाणीनगरच्या आतमध्ये, तिथं तिथं देखील यशोदानगर राहतात, यशोदानगरमध्ये देखील संपूर्ण कॉन्क्रीटकरण तिथं आपण केलेलं आहे. म्हणजे मागच्या काही काळामध्ये आम्ही संकल्पना मांडली की आपल्याला जास्तीत जास्त कॉन्क्रीटकरण करायचं आणि म्हणून तशा प्रकारे सगळं नियोजन आता आपण सगळे मंडळी करू लागलेलो आहोत. आणि म्हणून आजचा रस्ता हा जो आपण जर पाहिला तर याच्यामध्ये दोन्ही बाजूने म्हणजे पावसाची पाण्याची गटर असणार आहे. म्हणजे ज्याला आपण स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेज लाईन म्हणतो, की पाणी पावसाचं पाणी वाहून जाणारे सेपरेट गटर आणि ड्रेनेज व्यवस्था ही सेपरेट स्वतंत्र असणार आहे आणि संपूर्ण रस्ता हा खोदून केला जाणार आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठेही रस्ता वर जायला नको, नाहीतर वर रस्ता जर गेला तर पाणी बाहेर निघणार नाही आणि त्याच्यामुळं याला पाणी बाहेर जाण्याकरता देखील मार्ग ठेवलेला आहे. म्हणजे असं एक चांगलं नियोजन हे आपण शहरामध्ये आपण करत आहोत. इथून पुढच्या काळामध्ये म्हणजे एकदा रस्ता जर झाला, आपण जर आता जर आपण त्या रस्त्याने आलो तर संपूर्ण रस्ता वर खाली आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे कुठेही त्याला लेवल राहिलेलं नाही. म्हणून रस्त्यावर रस्ते केल्यानंतर हे सगळं आपल्याला नियोजन नसल्यामुळं, नियोजनाचा अभाव असल्यामुळं आपल्याला प्रश्नाकडे सामोरं जावं लागतं. आम्ही बऱ्याच वर्षापासून प्रयत्न करत होतो कॉन्क्रीटकरण झालं पाहिजे, पण त्याला आता मागच्या दोन वर्षामध्ये आपण यश यायला लागलं. हळूहळू लोकांचे देखील एक मानसिकता बदलायला लागली की आपल्याला कुठेतरी त्याच्यामध्ये कॉन्क्रीटकरण केलं पाहिजे आणि म्हणून त्या माध्यमातून हे सगळं आता नियोजन सुरू झालेलं आहे. तुमच्याकडे आता हा आज आपण प्राथमिक स्वरूपामध्ये नारळ फोडलेला आहे, उद्या लगेचच त्याला काम सुरू होणार आहे म्हणजे पुढे वरच्या बाजूने. म्हणजे असं नाही की आज नारळ फोडला, हा सगळा निधी शंभर टक्के निधी हा maharashtra सरकारकडून आपला निधी आणलेला आहे, त्यामुळे कुठलीही अडचण याच्यामध्ये नाही.
नाहीतर बऱ्याच वेळा असं होतं की काम सुरू होतं पण निधी जर आला नाही तर कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही. पण हा संपूर्ण निधी हा ग्रँटेबल आहे. जसं तुमच्याकडे काही शीट ग्रँटेबल असतात, विद्यार्थ्याला काय त्याच्यामध्ये कुठे पैसे भरावे लागत नाही, तसं हा सगळा ग्रँटेबल आहे, कुठेही महानगरपालिकेचा नाही. आता काही काही निधी असा असतो शासनाकडून की पन्नास टक्के शासन देणार आणि पन्नास टक्के महापालिकेने भरायचं, मग तिथं मात्र ते काम जेवढा निधी तेवढं पूर्ण होतं आणि पुढच्या पन्नास टक्क्यामुळं ते काम थोडं थांबून राहतं. त्यामुळे तसं कुठेही होणार नाही. आणि हे सगळं काम येत्या काही महिन्यांमध्ये आपल्याला पूर्ण करायचंय. हे झाल्यानंतर आज आपण जर पाहिलं तर हळूहळू जिथं जिथं काम होतंय तिथं तिथं शहर बदललंय, अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. जर तुम्ही मागच्या बाजूने, खरं तर पूर्वी कॉलेज फक्त याच बाजूने होतं, पण ज्यावेळेला आम्ही मागचा रस्ता केला केल्यानंतर तुम्ही मागच्या बाजूला त्याचा विस्तार केला, मागच्या बाजूने इमारत बांधली, पण तुम्ही कधी केलं? रस्ता झाल्यानंतर केलं. म्हणजे ही जी संकल्पना आहे ही रस्त्यांची ही फार महत्वाची असते. हा रस्ता झाला तुम्हाला अजून नवीन संकल्पना सुचतील, तुमची संस्था वेगवेगळे निर्णय घेईल की ज्याच्यातनं नवीन रोजगार असेल, शिक्षण असेल, या सगळ्या पायाभूत सुविधा तुमच्या माध्यमातून इकडे उपलब्ध होतील. आणि म्हणून असं एक नगरचं जिल्ह्यातलं एक मोठं जे विद्यापीठाच्या बरोबरीने असणारं एक कॉलेज हे आपल्याला खरं तर त्या कॉलेजचं जसं रूप आहे तशा रूपाचा रस्ता देखील आपल्याला निर्माण करायचा आहे. त्यामुळे आजचा प्रयत्न या ठिकाणी आहे. बऱ्याच वेळेला सागडे सर तुम्ही असाल, साबळे सर असतील, तांबे सर असतील, हे सातत्याने आम्हाला सूचना करायचे की हा रस्ता झाला पाहिजे, काहीतरी मार्ग काढा. मागच्या कोविडच्या काळामध्ये देखील दोन भाई आपण तिथं बसलो होतो चौकामध्ये, तिथं आठरेताईंच्या आम्ही दुकानामध्ये कोविडच्या काळामध्ये, तर तिथं देखील आपला तो पहिला मधला टप्पा होता तो दरवर्षी खराब व्हायचा आणि दरवर्षी त्याच्यामध्ये तिथं आंदोलन केलं जायचं आणि आंदोलन करून तात्पुरती डागडुजी व्हायची. तर त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला की याला खोदून करू, आणि तो खोदून झाल्यामुळे आज त्याला जवळपास तीन वर्ष होऊन गेले रस्ता पूर्ण होऊन, पण त्याला कुठेही आता त्या कामाला परत अडचण आली नाही. तसाच रस्ता आपला होणार आहे. हे पण रस्ता त्याला मॅच करणार आहे आपण, तो तसंच ठेवणार आहे आणि पुढचं देखील तसं मॅच करणार आहे, म्हणजे पुन्हा त्याला कुठली अडचण येणार नाही असं नियोजन आपण केलेलं आहे.
आपल्या नगर शहराचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्राम भैया जगताप यांच्या निधीतून आणि संकल्पनेतून नगर शहराच्या कायापालट करण्याच्या कामाचा शुभारंभ न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या गेटवरती होत आहे. त्यानिमित्ताने मी महाविद्यालयाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण भैयांचं या ठिकाणी स्वागत करूया. या विकास कामाच्या आणि रस्त्याच्या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले न्यू आर्ट्स महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर बी बी सागडे सर, त्याचबरोबर राज्य मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आणि न्यू लॉ कॉलेजचे प्राचार्य तांबे सर, त्याचबरोबर न्यू आर्ट्स कॉलेजचे उपप्राचार्य कळमकर सर, आठरे सर, आणि नगरसेवक धनंजय जाधव, त्याचबरोबर बाबासाहेब बोडके माध्यमिक शिक्षक सोसायटीचे संचालक आणि सर्व राष्ट्रवादी congress अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर बंधू आणि विद्यार्थी मित्र, खरं म्हणजे नगर शहराचा कायापालट आमदार साहेबांच्या माध्यमातून विकास कामाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरूच आहे. काल परवा आम्ही पत्रकार
आपल्या नगर शहरामधून पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक आणि अप्पू हत्ती चौक ते दिल्ली गेट रस्त्याचा कामाचा कॉन्क्रीट करण्याचा शुभारंभ आज झालेला आहे. आणि खरं तर आपण जर हा रस्ता पाहिला तर नगर शहराचे जे वाढते उपनगर आहेत त्या उपनगरांपासून या शहरामध्ये प्रवेशद्वार करण्याकरता हा प्रमुख रोड मानला जातो. आणि म्हणून या रस्त्याला आज maharashtra राज्य सरकारच्या वतीनं जो निधी प्राप्त झाला त्याच्याकरता मी maharashtra सरकारचे मनपूर्वक या ठिकाणी आभार देखील व्यक्त करतो. आज हा रस्ता जर पाहिला तर बऱ्याच वर्षापासून मागणी होती की हा रस्ता एक प्रमुख रस्ता आहे आणि कॉन्क्रीटीकरण झाला पाहिजे. याच्याकरता इथला असणारा आमचा व्यापारी वर्ग असेल, छोटे मोठे व्यावसायिक असतील, रिक्षा चालक आमचे बांधव असतील, हे अनेक लोकांची महाविद्यालय असतील, निवास असेल, रेसिडेन्शियल असेल, लॉ कॉलेज असेल, या सगळ्यांनीच मागणी केली होती आणि म्हणून आज या रस्त्याचा कामाचा शुभारंभ झालेला आहे. या कामाचे उद्यापासून लगेच सुरुवात देखील होणार आहे. आमची नागरिकांना विनंती असेल, ज्या ज्या ठिकाणी आता रस्त्याचे कामं सुरू झालेत तर त्या त्या ठिकाणी थोडी आपली गैरसोय होईल, मग व्यावसायिक असेल, येणं जाणं करणाऱ्याची रहदारीची व्यवस्था असेल, या सगळ्यांची थोडी आपलं सहकार्य करावं. पण रस्ता पूर्ण झाल्यानंतर जे आपण कायम त्रास सहन करत गेलो, आता हा कायमचा त्रास आपला हे रस्ता पूर्ण झाल्यानंतर कायमस्वरूपीचा संपणार आहे. पंधरा वर्ष वीस वर्ष या रस्त्याला पुन्हा काही आपल्याला कुठलाही दुरुस्ती करण्याची आवश्यकता देखील पडणार नाही. फक्त पावसाळा असो, उन्हाळा असो, कुठली अडचण आपल्याला राहणार नाही.
प्रतिनिधी Zahid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.